त्यांच्या सेमी 1.
पहिल्या सेमीमध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र, कोण होतंय क्वार्टर फायनल साठी पात्र आणि कोण होतंय मेगा फायनल साठी पात्र. 7 मध्ये 3 गाड्या गुलाला लढत चालू आहे. पहिला फायनलचा मानकरी कोण होणार? लढत लढत आणि लढत झाली, लढत झाली.
मध्ये विजय गाडी झाली. गाव कुठलं?
रेठरे बुद्रुक, मदन पहलवान, रेठरे बुद्रुक.
त्यांचा राजा.
राजा.
त्याच्या जोडीला कोण होतं?
शंभू, आकाशनगर.
आकाश शिवनगरकरांचा
शंभू.
सेमी 2 नेवरेकरांच्या मैदानातील सेमी 2 सुटला.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला.
7 गाड्यामध्ये लढत.
आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लढत झाली.
किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला विटेकरांचा चेंडू सेमी 3 मध्ये पात्र झाला फायनलला. कोण होतोय पात्र बघूया.
पाचवा बैलगाडी मालक फायनल.
एक गाडी बाद.
सुंदर अशा 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे साहेब आहे आणि इकडे रायफल आहे. लढत झाली.
रायफल की सायब्या.
आणि 6 मध्ये लढत चालू आहे.
सेमी क्रमांक निवरेकरांच्या 6.
सुंदर अशा गाड्या मधात आपला एक बाद झाला.
6
इकडे 6 जणात लढत चालू आहे.
सात गाड्या.
अतिशय सुंदर आणि पलीकडे डॉन आणि स्वाहा.
सेमी 7.
सेमी फायनल 7 सुटला.
7. 7 मध्ये 8 गाड्या. 8 गाड्यामध्ये कोण फायनलला पात्र होतंय?
अतिशय सुंदर आणि भारत आणि वॉटेडचं निर्वाद वर्चस्व सुटला.
सेमी क्रमांक 9. 9 मध्ये 8 गाड्या. 8 गाड्यामध्ये कोण फायनलला पात्र होतोय बघूया.
आणि बाजी मारली काशीनं.
नेवरेकरांच्या मैदानातील शेवटचा 8 शेवट.
सुटला या मैदानाचा राहिलेला सेमी फायनल 8 पळतोय आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, स्वामी कसा पोहतोय
कोण होतोय 8व्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र.
मध्ये आहे.
सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
स्वामी विजय झाला, फायनल साठी पात्र.
लढत झाली, बाजी मारली.